नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाचा सगळ्यात मोठा सण तो म्हणजेच महाशिवरात्री हा भगवान शिवाला समर्पित असा एक पवित्र सण आहे, ज्याला हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्याच पद्धतीने पावित्र्याचं सुद्धा स्थान आहे. हा सण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक भक्त उपवास करतो, शिवमंदिरांना भेट देतात, शिवांची यथासांग पूजा करतात आणि रात्रभर जागरण केलं जातं. शिवरात्री म्हणजेच शिवाची रात्र आणि भगवान शिवाप्रती आपली भक्ती आणि आदर व्यक्त करण्याचा हा एक सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणून महाशिवरात्री हा प्रत्येक भक्तासाठी जणू पर्वणीचा सण मानला जातो. यावर्षी म्हणजेच 2026ला 15 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी हा महाशिवरात्रीचा सण आलेला आहे. या महाशिवरात्रीला भगवान शंकराची पूजा केली जाते. या दिवशी अनेक ठिकाणी रुद्र अभिषेक केला जातो. या दिवशीच्या उपवासाला विशेष असं महत्त्व आहे. महाशिवरात्री ही 4 टप्प्यांमध्ये पूजा केली जाते, ज्यामध्ये प्रत्येक टप्पा एक विशेष पूजा पद्धतीने सजग केला जातो. असे मानले जाते की महाशिवरात्रीची पूजा केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते, जीवन सुख समृद्धीने भरलेले असते. शिवभक्त महाशिवरात्रीचा हा सण आनंदाने, भक्तिभावाने आणि अत्यंत श्रद्धेने साजरा करतात, कारण भगवान शिवाला भोळा सांब सदाशिव असं म्हटलं जातं. म्हणजे संपूर्ण देवी देवतांमध्ये भगवान शिवशंकर हे अति प्रसन्न होणारे, म्हणजेच कमी भक्तीमध्ये लगेच भक्तांना प्रसन्न होणारी देवता मानली जाते. त्यामुळंच प्रत्येक भक्त आपल्या श्रद्धेने ही महाशिवरात्रीची पूजा अवश्य करतो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. महाशिवरात्रीला रात्रपाळीचे सुद्धा महत्त्व आहे. त्याच पद्धतीने तीज उत्सवाच्या पूजेमध्ये ब्रह्ममुहूर्तावर पहाटे पूजा केली जाते, तर महाशिवरात्रीला रात्रीचे चारही प्रहर पूजा केली जाते. म्हणूनच या व्रताला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. तर आता आपण पाहूयात की महाशिवरात्रीची जी व्रतकथा आहे तर ती कोणती आहे. महाशिवरात्रीच्या अनेक कथा आपल्याला पुराणामध्ये बघायला मिळतात, पण एका आख्यायिकेनुसार एक पारधी जंगलामध्ये शिकार शोधण्याकरता एका झाडावरती चढून बसला होता. संपूर्ण दिवस गेला होता, परंतु त्याला एकही शिकार गवसली नव्हती.
त्याच्या पोटामध्ये भुकेचा कोळ उजळलेला होता. सायंकाळ झाली आणि तो ज्या झाडावरती बसलेला होता ते झाड बेलाचे होते. सायंकाळी त्या झाडाच्या खाली एक हरणाचा कळप तेथे पाणी पिण्यासाठी आला. पारधी त्याच्या दिशेने बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे येऊन पारध्याला म्हणाली, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ सत्य आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो, मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे, माझी कर्तव्य मला पार पडून येऊ दे. हरणाने वचन दिल्याने पारध्याने त्याची विनंती मान्य केली. दूरवर मंदिरातील घंटांचे आवाज त्या पारध्याच्या कानी येत होते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत कानावरती येत होता आणि पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड सुद्धा बेलाचे होते. सहजच तो हाताला काम नाही म्हणून एक एक पान तोडत होता आणि त्या झाडाच्या खाली टाकत होता आणि त्याच बेलाच्या झाडाखाली एक शिवपिंड होती. तो पारधी जे बेलाचे पान तोडून टाकत होता ते पारध्याच्या न कळत त्या शिवपिंडीवरती अर्पण होत होते. त्या पारध्याच्या हातून शिव उपासना संपूर्ण रात्रभर घडत होती. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले, आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच मादी हरिण पुढे आली आणि तिने म्हटले, त्याला मारू नको, मला मार, मला माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहेत. त्वरित हरणाची लहान पिल्लं पुढे येऊन पारध्याच्या थांबली आणि म्हणाली, आईला मारू नका, बाबाला मारू नका, पण आम्हाला मात्र जरूर मारा, आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य आम्हाला पार पाडू दे. ते पाहता पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून देखील आपापल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी तर माझा मानव धर्म, दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवनदान दिले, कारण त्याने रात्रभर ओम नमः शिवाय याचा गजर ऐकला होता. मंदिरातील घंटेचे नाद त्याच्या कानामध्ये असंख्य नाद करत होते आणि त्याच्या न कळत महादेवावरती त्याने बिल्वपत्र अर्पण केले होते. त्यामुळे त्याच्या हृदय मंदिरामध्ये मानवता धर्म अगदी जागृत झाला होता. तेव्हा देवादिदेव महादेव हे सर्व पाहून त्या हरणावर आणि पारध्यावर अतिप्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपाशीर्वाद दिला. भगवान शंकरांनी त्या पारध्याचा आणि हरिणीचा उद्धार केला. हरिणीला मृग नक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमी करता स्थान दिले. हा प्रसंग ज्या समयास घडला तो दिवस होता महाशिवरात्रीचा. अशा प्रकारे महाशिवरात्रीचे व्रत पाळल्याने शिकाऱ्याला आणि त्या हरिणीला मोक्ष प्राप्त झाला आणि ते दोन्हीही शिवलोकास प्राप्त झाले. त्यामुळेच महाशिवरात्रीच्या व्रताला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे.